श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जुलै, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत gurupornima. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. gurupornima ही तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. gurupornima म्हणजेच आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी गुरूंची सेवा केली जाते, उपासना केली जाते, गुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो, गुरुपद घेतलं जातं. तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या gurupornimela केल्या जातात. तसेच पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा करतात. या दोघांची एकत्रित पूजा केल्याने आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत बनते. आर्थिक समस्या ह्या दूर होतात, पैशांच्या अडचणी नष्ट होतात, सर्व कामे मार्गी लागतात. जीवनातील कष्ट संकट दूर व्हावी आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण व्हावा या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला gurupornimechya दिवशी 108 तांदुळांचा करायचा आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने आजारपण हे नावालाही उरणार नाहीत. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला हा उपाय gurupornimechya दिवशी कधी करायचा आहे? तर gurupornimechya दिवशी तुम्ही हा उपाय अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला या gurupornimechya दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या गुरूंची सेवा उपासनाही आपल्याला करायची आहे, कारण आपल्यावरती गुरूंचा आशीर्वाद असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि गुरूंबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. यामुळे गुरूंची सेवा करायची आणि यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो. परंतु आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत असेल तर आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाही, कुठल्याही मनोकामना पूर्ण होत नाही, कोणतेही कामं आपली पूर्ण होत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एखादा आजार असेल, त्या आजाराचं निवारण होत नसेल, सतत तुम्हाला दवाखाना चालू असेल, मेडिसिन चालू असेल, औषध चालू असेल तर तुम्ही हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमचा कितीही मोठा आजार असेल तर त्या आजारातून तुम्ही बाहेर याल, तो आजार कुठेतरी कमी व्हायला सुरुवात होईल. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्या शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय केल्याने कितीही मोठा आजार हा बरा होतो, त्या आजारातून व्यक्ती हा बाहेर येतो. म्हणून आपल्या घरामध्ये कुणी आजी असेल, आजोबा असेल किंवा आपल्या घरातले मुलं असेल किंवा इतर कुणी असेल किंवा आपण स्वतः असेल तर हा उपाय नक्कीच तुम्ही करू शकता. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 108 तांदूळ. तांदूळ घेताना अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. 108 तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाचं पानसुद्धा चांगलं घ्यायचं आहे, कुठेही खराब झालेलं, किडलेलं किंवा बिना देठाचं असं पिंपळाचं पान घ्यायचं नाही. देठासहित एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. हे 108 तांदूळ तुम्हाला त्या पिंपळाच्या पानावरती ठेवायचे आहेत आणि यानंतर हे पिंपळाचं पान आपल्याला आपल्या स्वतःवरून उतरून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्या प्रकारे आपल्याला संपूर्ण हे पान आपल्या हाताने असं ववाळून घ्यायचं आहे किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडनं तुम्ही हे पान जे आहे तर ते ववाळून घेऊ शकता. यानंतरनं हे पान यावरती असलेले तांदूळ हे तुम्हाला एखाद्या वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहेत आणि विसर्जित करताना आपली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जी तुमची इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर हे पान तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. हा पानाचा उपाय केल्याने आपल्याला कुणाचे दोष लागलेले असेल, नजरदोष असेल, आपला गुरुग्रह हा कमकुवत असेल, यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. तुमच्या घरामध्ये 2 व्यक्ती असेल तर तुम्हाला वेगवेगळे 2 पानं घ्यायचे आहेत आणि 108 तांदूळ हे सुद्धा तुम्हाला वेगवेगळेच घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा 108 तांदूळाचा सर्वात प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी gurupornimela करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्हाला नेहमी अपयश येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, सतत तुम्ही आर्थिक समस्यांमध्ये राहत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी गुळाचं दान करायचं आहे. असं म्हणतात की गुरुपौर्णिमेला गूळ दान केला तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. म्हणून तुम्ही उद्या थोडंफार का होईना गुळाचं दान हे नक्की करा, कारण उद्याच्या दिवशी गुळाचं दान करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला जीवनातील सर्व कष्ट, संकट, अडचणी दूर करण्यासाठी आणि सुख, शांती, सौभाग्य प्राप्त करण्यासाठी उद्याच्या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती दूध अर्पण करायचं आहे. कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच आपल्याला शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची असते. कारण या आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात आणि सृष्टीचे संहार करणारे महादेव पालनहाराचे काम करत असतात. म्हणून या दिवशी जीवनातील दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी जर आपण शिवलिंगावरती दूध अर्पण केलं तर आपल्या सगळ्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात, दुःखांचं निवारण होतं, संकट दूर होतात. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे उपाय जे आहेत तर या गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.